श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा सण लवकरच येणार आहे आणि गुढीपाडवा जो सण आहे तर तो चैत्र महिन्याचा पहिला दिवस असतो. तसेच मराठी नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा असते आणि ही चैत्राची जी पहाट आहे तर ती आपल्या आयुष्यामध्ये नवीन गोष्टी घेऊन येत असते, उत्साह घेऊन येत असते. त्यामुळे गुढीपाडव्याचा सण आपण अगदी उत्साहाने साजरा करत असतो. या दिवशी सोने खरेदी, वाहन खरेदी किंवा मोठ्या गोष्टींची खरेदी करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस म्हणजे हा गुढीपाडवा. या दिवशी अनेक संकल्प हे सुद्धा केले जातात, परंतु प्रत्येकाला सोने खरेदी करणे शक्य होत नाही. या दिवशी एक ग्रॅम तरी सोने हे प्रत्येकाने खरेदी करावे, परंतु सोन्याचे भाव जे आहेत तर ते खूप वाढलेले आहेत, त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तींना सोने खरेदी करणे शक्य होत नाही. मग तुम्ही सोन्याहून मौल्यवान अशा काही तुम्हाला परवडतील तर अशा वस्तूंची खरेदी या दिवशी करू शकता. आता त्या वस्तू कोणत्या आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता या अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या वस्तू अतिशय मौल्यवान आहेत, सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा या वस्तू आहेत. या वस्तू जर तुम्ही खरेदी करून घरी आणल्या तर तुमच्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी राहणार नाही, सुखसमृद्धी ऐश्वर यामध्ये वाढच होत राहील. तर सर्वात महत्त्वाची वस्तू जी तुम्ही गुढीपाडव्याला खरेदी करू शकता ते अगोदर सांगितल्याप्रमाणे आहे, ते म्हणजे सोने. गुढीपाडव्याला जर सोने खरेदी केले तर हे सोने मोडण्याची कधीही वेळ येत नाही, तर या सोन्यामध्ये वाढच होत असते असे म्हटले जाते. त्यामुळे प्रत्येकाने त्याच्या त्याच्या कुवतीनुसार सोने खरेदी करणे शक्य असेल तर ते नक्कीच खरेदी करावे. परंतु तुम्हाला जर सोने खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही काय खरेदी करू शकता, तर त्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे चांदीचा शिक्का. तुम्ही लक्ष्मी माता असलेला चांदीचा शिक्का खरेदी करा. बघा, काही चांदीच्या शिक्क्यांवरती लक्ष्मी माता असते, गणपती बाप्पा असतात, शुभ लाभ असं लिहिलेलं असतं. तर तुम्ही लक्ष्मी माता आणि दोन्ही बाजूला शुभ लाभ असं लिहिलेलं, तर असा जर शिक्का तुम्ही खरेदी केला आणि हा शिक्का खरेदी करून त्या शिक्क्याची पूजा करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा पर्स पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता जर हा शिक्का तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याची आपण जी पूजा करतो तर ती पूजा झाल्यानंतर हा शिक्का देवघरामध्ये ठेवून तीन वेळेला आपल्याला त्या शिक्क्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि नंतर तो शिक्का आपल्या कपाळाला लावायचा आहे आणि पर्समध्ये गुपचूप ठेवायचा आहे, कोणालाही सांगायचं नाही. कोणताही उपाय करताना किंवा कोणतीही गोष्ट करताना ते आपल्याला गुपचूप करायची आहे, इतरत्र म्हणजे मी हे करणार आहे तर असं सांगत फिरायचं नाही, ही काळजी घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला सोने नाही तर तुम्ही चांदीचा शिक्का, प्रत्येकाला परवडेल असा चांदीचा शिक्का आपल्याला मिळतो, तर तुम्ही तो खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही चांदीची लक्ष्मीची पावलेसुद्धा खरेदी करू शकता किंवा जर तुम्हाला चांदीची लक्ष्मीची पावले खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही तांब्यांची सुद्धा पावले खरेदी करू शकता आणि ही पावले तुम्ही तुमच्या उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला लावू शकता. त्यामुळे काय होईल की आपण जी पावले काढत असतो प्रत्येक वेळेला रांगोळीच्या साहाय्याने पावले काढण्यापेक्षा आपण जर अशी रेडीमेड पावले लावली तर आपला वेळही वाचेल आणि त्यासोबतच माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्यावरती प्रसन्न राहील. त्यामुळे तुम्ही लक्ष्मीची पावलेसुद्धा खरेदी करून तुमच्या उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला लावू शकता. फक्त आपल्याला या पावलांवरती आपला पाय पडणार नाही तर याची काळजी घ्यायची आहे. यानंतर तुमच्याकडे जर अजूनही माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही ती सुद्धा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती खरेदी करून तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता. फक्त ही मूर्ती घेताना बसलेली माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे, उभी असलेली माता लक्ष्मी कधीही घरामध्ये नसावी याची काळजी घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे कलश. तुमच्या देवघरामध्ये जर अजूनही तुम्ही कलशाची स्थापना केली नसेल तर तुम्ही तांब्याचा किंवा चांदीचा एखादा छोटासा कलश सुद्धा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती खरेदी करू शकता आणि तुमच्या देवघरामध्ये तांब्याच्या कलशाची मंगल कलश म्हणून सुद्धा स्थापना करू शकता. अजूनही तुमच्याकडे मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर गुढीपाडवा हा अतिशय शुभ मुहूर्त आहे, योगायोगाने मंगळवार सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही मंगल कलशाची स्थापना ही करू शकता किंवा चांदीचा छोटासा कलश मिळतो ज्यामध्ये आपला वरचा जो नारळ आहे, आंब्याची पाने असतात, तर हे सर्व रेडीमेड चांदीमध्ये असतं, तर असा कलश सुद्धा तुम्ही खरेदी करून तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. त्यासोबत तुम्ही चांदीचं निरंजन सुद्धा खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या मूर्ती. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी गजलक्ष्मी या घरामध्ये ठेवल्या जातात. पंचधातूच्या, पितळेच्या किंवा चांदीच्या गजलक्ष्मी तुम्ही घेऊ शकता. त्या घेताना नेहमी दोन घ्यायच्या आहेत, छोट्या आकारामध्ये घ्यायच्या आहेत. सोंड वर असले आणि त्यांचे पाय पुढे मागे, ज्याप्रमाणे हत्ती चालताना त्याचे पाय पुढे मागे असतात त्याप्रमाणे असावेत आणि त्यांच्या मूर्तीवरती वस्त्रसुद्धा असावे. तर अशा पद्धतीने आपल्याला गजलक्ष्मी खरेदी करायच्या आहेत. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे सोन्यापेक्षा म्हणण्यापेक्षा हिऱ्यापेक्षा मौल्यवान ही वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचा अंश आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्राची पूजा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मीच्या आगमनामध्ये कोणताही अडथळा येत नाही. श्रीयंत्राचा प्रभाव जो आहे तर तो खूप जास्त आहे. श्रीयंत्रामुळे व्यक्तीला हवे ते प्राप्त होत असते. धनप्राप्तीचे नवीन मार्ग जे आहेत तर ते सुद्धा सापडत असतात आणि श्रीयंत्रासारखे दुसरे कुठलेही यंत्र नाही. श्रीयंत्रामध्ये शक्तीची देवी महाकाली, धनाची देवी महालक्ष्मी आणि ज्ञानाची देवी सरस्वती तर या शक्तींचा वास आहे. त्यामुळे तुम्हाला काहीही जमले नाही तरी श्रीयंत्र आवर्जून खरेदी करा आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती त्याची स्थापना ही तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. आता श्रीयंत्र आपण जेव्हा खरेदी करतो त्यासोबत आली ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. त्यामुळे तुम्हाला श्रीयंत्रावरती ठेवण्यासाठी कमळगट्ट्याची माळसुद्धा खरेदी करायची आहे. आणि ही जी माळ आहे तर त्यामध्ये एकशे आठ जे मणी असतात तर ज्याला कमळाच्या बिया असं म्हटलं जातं तर या माळेमध्ये एकशे आठ कमळाच्या बिया असतात. आणि ही माळ जेव्हा आपण श्रीयंत्रावरती ठेवतो तेव्हा एकशे आठ कमळाची फुले श्रीयंत्रावरती अर्पण केल्याचे जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असते. म्हणजे आपण माता लक्ष्मीला एकशे आठ कमळाची फुले जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत तर ती अर्पण करतो असा याचा अर्थ होतो. त्यामुळे श्रीयंत्रावरती ठेवण्यासाठी कमळगट्ट्याची माळ तुम्हाला घ्यायची आहे. यामुळे सुद्धा घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. यानंतर तुमच्या देवघरामध्ये अजूनही जर कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ते सुद्धा खरेदी करून घरामध्ये स्थापन करू शकता. तुम्ही या वस्तू गुढीपाडव्याच्या अगोदर जरी खरेदी केल्या एक दोन दिवस आणि गुढीपाडव्याच्या दिवशी स्थापन केल्या तरी चालतील किंवा गुढीपाडव्याच्याच शुभ मुहूर्तावरती खरेदी करा आणि त्याच मुहूर्तावरती तुम्ही स्थापन सुद्धा करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे कवड्या. कवड्या खरेदी करणं सर्वसामान्याला परवडेल असे आहे. तर कवड्या ज्या आहेत तर त्या धनदायक मानल्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा कवड्यांचा वापर केला जातो. बरेचसे उपाय कवड्यांचे केले जातात. त्यामुळे तुम्ही कवड्या घेऊ शकता. घेताना त्या पिवळ्या रंगाच्या घ्या, पांढऱ्या, तपकिरी, पिवळ्या तर अशा रंगांमध्ये कवड्या असतात. परंतु पिवळ्या रंगाच्या कवड्या माता लक्ष्मीला जास्त प्रमाणामध्ये आकर्षण आकर्षित करत असतात. त्यामुळे तुम्ही सात, अकरा तर अशा ज्या कवड्या आहेत तर या संख्येमध्ये खरेदी करा. त्या कवड्यांची पूजासुद्धा करू शकता आणि ह्या कवड्या तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता, त्यांची रोज पूजा करू शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये एखाद्या लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे तुम्ही कवड्यांची सुद्धा खरेदी करू शकता. तर अशा वस्तू आहेत ज्याची आपण खरेदी करू शकतो. त्यासोबतच आहे ते म्हणजे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख नसेल तर दक्षिणावर्ती शंख जो आहे तर त्याची सुद्धा स्थापना या दिवशी करू शकता. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणावर्ती शंख जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट होत असते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, वास्तुदोष सुद्धा दूर होतात. त्यामुळे तुम्ही दक्षिणावर्ती शंखाची खरेदी करू शकता. त्यासोबत आहे ते म्हणजे तुम्ही गोमती चक्र.
गोमती चक्राची खरेदी करून सुद्धा तुम्ही ते देवघरामध्ये ठेवू शकता. त्याप्रमाणेच बघा, आपण प्रत्येक मंदिराबाहेर कासव जे आहे तर ते बघत असतो, तर तुम्ही सुद्धा कासव जे आहे तर ते खरेदी करू शकता आणि तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. भगवान कुबेरांसोबत घराच्या उत्तरेस कासवाचा अधिक प्रभाव असतो. कासवाला रक्षक मानले जाते, त्यामुळे तुम्ही धातूचे कासव जे आहे तर ते खरेदी करा, कारण ते संपत्तीचे प्रतीक मानले जाते. तर अशा प्रकारे कासव सुद्धा खरेदी करू शकता. त्यासोबतच आहे ते म्हणजे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती लावण्यासाठी मेटलचं स्वस्तिक सुद्धा खरेदी करू शकता, कारण आपण रोज हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढत असतो. त्याप्रमाणेच आपण रेडीमेड स्वस्तिक सुद्धा जर मुख्य दरवाजावरती लावले तरी सुद्धा चालेल. त्याप्रमाणेच आपण तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी बासरी, मोरपीस, तर अशा ज्या वस्तू आहेत छोट्या छोट्या अगदी आपल्याला परवडतील, तर अशा वस्तूंची खरेदी करून सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. त्यासोबत तुम्हाला थोडेसे मुठभर का होईना धने जे आहेत तर ते सुद्धा या दिवशी खरेदी करायचे आहेत. आणि हे जे धने आहेत तर ते तुम्ही माता लक्ष्मीसमोर एक दिवस ठेवून एका लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीत ठेवू शकता, किंवा तुम्ही गुढीपाडव्याला आपण जो नैवेद्य दाखवतो तर त्यामध्ये सुद्धा धन्यांचा वापर केला जातो, तर यामध्ये सुद्धा हे धने ठेवू शकता. तर अशा या सोन्याहून मौल्यवान वस्तूंची पाडव्याला नक्कीच खरेदी करा.